काय करायचं?
तो आता चालू.
काल आलो, काल रात्री.
दसऱ्याला जायचं ना आता.
निघोजला जवळे जवळा.
कधी आत्ता?
हां,
हां.
त्या पावसामुळे थांबलो होतो.
कुठे पाहिजे तिकडे?
तिकडे नाही, इथं आपले त्याचे.
तिकडं नाही आहे पण इथं.
तू जा की मोकळा
<laughs> हां हां
रात्री कधी आले? रात्री कधी आले?
जायचा भाऊ ना.
हा,
हां. 10:30, 11 वाजले, 11 लेट आलं. <laughs>
ते थोडा आधी पाऊस पाहिजे होता असा, काकडी तरी नसते सांधावं लागलेली.
हा,
<laughs>
काय बरं
हा, मग जे
काय म्हणता?
आला का?
रात्री आलो 11 वाजता.
आंबट होतं ते मेली.
दहावा आहे, दहाव्याला जायचं. गाय किती आहे ग? <laughs> लय आहेत.
काय काय असतं 18, 17, 18, 19 सगळं आहे सगळं.
बापरे, <laughs> लय मोठा गोठा झाला. <laughs>
मग तिकडं काम दिलं ना इथपर्यंत आता बांधाय.
हा, एवढं ना.
कागदाच इकडं सगळं असं इथपर्यंत ते पत्र्याचं.
बांधले दिलं मिळतं.
हां, नाही ना, पत्र्याचं बांधू
हो,
हा हा
आहे असं शेड ओढायचं इथं.
हा, मग काय मोकळं ओपन मध्ये.
दत्ताला सांगितलं असेल ना?
तुला दोन जाऊन एखाद 2 दिवसात काम तरी.
दत्ता म्हणजे त्याचं कसं धारकोर काम असतं.
हा, हे पावसाच्या आधी झालं तर टेन्शन नाही ना.
हा, पाऊस किती आजचा दिवस परत
हा, नाही नंतर परत पुढच्या महिन्यात चालू झालं तर.
बांधायला जागा नाही यांना.
हा, एवढं म्हटलं होती 17-18 गाय. काकड्या बघून म्हणलं कुठे लागवड केली.
आता आम्ही सांधून घेतो ना, हाय रोप माणसं पहिले सांधून घेऊ, मग उरलं ते एखाद 2-4 एकर लावू.
इथे लावायचं राहिले अजून ना.
हा, पण ते तिकडं लावून घेऊ पहिले सांधून.
माझा प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का? त्या दिवशी सांधले पण थोड्याफार मेल्या. जे उंच रोप होतं ना, मारात मोडलं ना, पानं आहे टोटल, पण ते 4-5 दिवसानंतर बरोबर होतं. मारात मोडल्यानंतर सपला जातो ना.
गायांचा गोठा, 20-25 गाय आहेत या गोठ्यामध्ये, बघू शकता. अंका पंका यांच्या गाया, कालवडींसाठी वेगळं घर. झाली ड्युटी चालू?
हा. कधी आली?
रात्री आलो, 11 वाजले ते. मस्त मस्त गोठा केला बघा. हळूहळू किती मोठा झाला. <laughs> म्हैस एक आहे ना.
हा, पारडी.
एक दोन गिर गाय आहे ना? दूध चालू आहे त्यांचं?
हा, नाही, ही तिचीच आहे.
हां हां.
ते तीन वेळा खाली झाली मग आता परत गाभण आहे.
हां.
हा, ही पहिली चालू आहे.
हे चांगले प्युअर एकदम.
एक ते सोन्याला दिली, एक आतमध्ये आणि सगळ्यात मोठी ही पण आता लागली.
हां हां. ते दुधाला किती चालतात या गाया?
त्यांच्या खादटीवर आहे ना.
हां ना, जेवढं त्याला खायला घालतो.
हा. हा.
तरी पण अंदाजे किती येतं?
तरी आता काही मोजलं नाही कारण घरीच ठेवून.
पण 10 9-10 लिटर येतं दिवसाला.
हा, येत असं.
ते गावठी गाय सारखीच आहे ना ते. पावसाचं वातावरण, पाऊस पडतोय. 1 2 3 4 5 6 7. दाव्याला जायचं आहे आम्हाला. आका नावी निघाले, त्यात पाऊस चालू झाला.
तुमच्या इकडे आहे का पाऊस?
तिकडे नाही पाऊस. असंच परवा झाला थोडासा. हा इकडेच आहे आजचा. काल काल ओतूरची जागा खूप पाऊस होता. ओतूर आम्ही रात्री आलो ना मी.
मुंबईवरून आले.
हा.
बस यायला कुठं?
निघून ते चुलत भावाची सासू वारली.
हा.
मस्त झालं का गोठा. लय काम असतं. मशीन आहे.
करायचंय ना.
मशीन, हा दूध काढलं मशीन आहे नाही का?
हा, दूध काढायला मग तिकडं करायचंय ना आता असं जाळी करायची.
हां हां हां. मस्त पावसाच्या आधी केलं चांगलं होईल हो. हाय जागा भरपूर तशी. सुंदर असं नियोजन. 20-25 गाय आहेत. छान वातावरण.
गोडा दुसरं काय प्रॉब्लेम होता, फक्त पायात थोडा प्रॉब्लेम होता.
दूध उत्पादक शेतकरी ओ शेतकरी.
चालून गेला पण तरी तर ते बोलते ते.
अहो, धनगर लोक लय यांग्राट लोक.
तेच गोडा आपल्याकडे असतं ना तर नीट झालं असतं.
मस्त गोठा गेला बरं का.
स्वतः निघाल माझ्याकडे. माणूस गेला का शिंगट निघत तडातड तडातड. तर आमको किती नाही बघतो कुठं गेला.
हां.
हा, बरं बरंच लांब आले. कडकडून जाते. मी म्हणलं त्या याच्यावर मल्चिंग वर गेलं तर मल्चिंग तुटत.
नाही नाही.
जा जा मेथी खायला.
दूध उत्पादक शेतकरी आहे.
ते गवतात मिळते का?
किती लिटर दूध जातं दिवसाला?
गावतात नाही काही, गावतात गावातच आहे
100 एक जात.
100 लिटर दूध.
आपल्या घरात.
त्या गेली होती मी ती बघायला म्हटलं
सकाळी किती? 50, संध्याकाळी 50.
पन्नास, सकाळी थोडं जास्त असतं.
तुला सापडली तर काय आण.
किती?
संध्याकाळी सकाळी असतं 50-55 पर्यंत, संध्याकाळी असं 40 42 42 45 असं.
आता कुठं काय ते काय अभिषेक जाना गेला त्याला काही एकाच साधलं नाही.
आणि खर्च किती आहे त्यांना
खरं सांगू का, मेहनती लई पोरगं पण डोक्यात ठेवायचं.
खर्च काय हिशोब केला तेव्हा आता चुकलं, आता आता जरा लाईन
तरी अंदाजे?
आता खांडाने अख्ख्या
बदलली ते.
कशी काय?
त्याला ते गोड्याला
दुनियेतून तिथून एवढं लांब यायला हे
हा हा.
त्याची मध्येच मारायची होती पेट्रोल मध्ये.
शूटिंग चालू.
लाईव्ह चालेल, लाईव्ह यूट्यूबला लाईव्ह आहे आपण.
गाडी कुठली त्याला आहे 35 ॲव्हरेज.
मस्त गेला गोटा. किती किती किती
लोकच ठेवायचे.
मका एवढी
वर्ष लागली एवढं काय व्हायला?
नंतर तणनाशक मारतोय.
<laughs>
7-8 वर्ष झाले असतील.
हा ना.
विकलेत कितीतरी.
काय खर्च येणार? आणि जोडदाराला घेऊन आला होता.
<laughs>
वर्षाला 10 5-6 कालवड जातात त्यांना काय.
आता गुरवाला दिला असते पैसे झाले असते. कंस कुठे अहो कंस सुद्धा का बिटेच होत्या त्या जागा तरी मारत
हा,
वर्षाला 5-6 विकतो.
का? हा 70 रुपयाची गोपट जाते किती.
ती गिरगाय मस्तच आहे.
हा गिराई दिली एक 3 कालवडे झाले तिला.
चांग हा हा
काय ते आई बावळ
काय एक बारीक गिर
हा, बारकी.
आणि एक मोठी गाभण लागली.
ती सोडून देईन
हा,
हा सोडलं की ते एवढं झालं की झालं.
म्हैस एक ना, दोन म्हशी.
दोन इथे एक बारीक.
हा आता मारते नाही त्याला का माहिती काय
आणि जर्सी टोटल किती आहे?
15 आहेत का?
15. हा, बाकी कालवडी.
पलीकडे ना नाही मी ती
माहिती कारण कशावरून दत्तू पाटील
खाणं घरचंच आहे
बरं
सांगितलं पुढं.
फक्त, विकतचं नाही.
विकतचं म्हटलं काहीच नाही परवडत.
हा ना,
हा संध्याकाळी संदीप म्हटला माझाच मला उलट येत नाही.
मेहनत फक्त आपली <laughs> कडे.
मला म्हणला तुझा रेट मकरान कुठं बसून म्हणत मला संदीप म्हणतो.
हो.
चला येऊ जाऊ.
ते काय असं त्याच्याकडे नाही जायचं कोणी.
अहो रेटही जास्त आहे मुळात, म्हणजे मग मोकळ्या मनाने नसेल तर ऊसच नाही लावत तर.
नाही नाही मोकळं मला तो 2 लाख दिले ना ते परवडत, पण ते मोकळं मन नसेल तुला 3 फुकट दिले परवडणार.
आम्ही अक्काच्या गावाला आहे आणि दाजी आहेत. आज पप्याच्या सासूची दसक्रिया आहे, त्या दसक्रियासाठी आलोय.
याला घोड्याला हाणायला गेले.
चला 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 चला,
ते पळत चांगलं
हा मग
अजून निघायचं आहे आम्हाला, पाऊस पडत होता म्हणून थांबलोय.
त्याची जागाच ठरलेली आहे इथून तिकडून
तिकडं पण ते मुक्कामाला कुठं राहत होते?
असं जागा कुठं तरी
कुठे ते काय जरा काय
घोडं आहे ते बसत तर नाही.
बसत नाही.
<laughs>
तो असं मग हे आहे, ओ, सोडलेलं आहे, मग त्याला आणून बांधूया घरी.
हा काय करतो
ते सांभाळायचं का आहे ना,
बाहेर मोठा आपल्याला काम नाही त्याचं.
त्याला बांध ना घरी गोट्यामध्ये. हा,
नाही त्याला एकच पकडायचं लांब लांब पळायचं,
पकडून गोट्यात बांध ना.
त्याला ना पकडायचं जवळ नाही होऊन देत ते.
हा
रश्या टाकूनच पकडावं लागेल त्याला.
काय पकडायचं नाही, असंच हाकले हाकले दोघं जण पायानं त्याला हाकले हाकले जादा वाढत जाऊन द्यायचं.
हा, एकदा लांब नेला ना, लांब गेला का मग.
हा पाण्यात जवळ नेऊन सोडा मग नाही यायचं इकडं.
अरे त्याला वाट फिक्स झालेली बरोबर पुढे चरून येतो, कडून जाऊन परत घासत जातो. तिकडून आला ना बरोबर तिकडून येतो बरोबर घासाच्या कडला येतो.
आईला.
तर माहीत झाले माणूस पाहिलं तर लगेच सुरुवात करतो चालायला.
<laughs> बांधून आपल्या गोट्यात बांधला तर.
नाही नाही, नाही,
होय. <laughs> हा.
करायला.
मेंढरा घोडा नसा.
बरंच पुरलंय ना.
हा, ते आज सांधून घ्यायचं.
ही आहे.
हा.
आहे, मोठा पट्टा आहे हो.
1.5 एकर आहे.
आयुष्य.
हा ऊस.
हा ऊस आहे नाही का? वसंत जाधव, पाऊस पडत आहे आमच्याकडे. आम्ही आलो आहे काकड्या बघायला. काकड्यांची लागवड झाली आहे. कधी लागवड झाली दाजी? किती झाले? 3-4 दिवस झाले आहे ना?
हम्म.
हे केशर आंबा. हा दाजींचा ऊस आहे. पुन्हा ह्या काकड्या 1.5 एकरमध्ये काकड्या आहेत टोटल. संपूर्ण काकड्या केलेल्या आहेत. छान असं, वा, खूप छान क्लायमेट आहे. हा पूर्ण पट्टा काकड्यांचा. आता ज्या मेलेल्या आहेत त्या परत उपटून लावायचे नाही का?
हा, जिथं जास्त मेले असेल, एखादी मेली तर नाही करायचं.
हां हां, हे पावसाने याला फायदा होऊ शकतो ना असं?
हा, मग टेम्परेचर मेंटेन होईल ना.
हां हां, याला वेळ आहे ना पिकायला यायला.
हम्म.
एक कैरी पडली आहे. यांनी झाडं बिडं मस्त केली बाजूला.
चालत झालं ना कांदा.
हां हां. वसंत जाधव, मी आता गावी आलो आहे, राजुरीला आहे, आळेफाट्याजवळ राजुरी गाव. आणि हे आमच्या दाजींनी काकड्या 1.5 एकरमध्ये काकडीचं पीक घेतलेलं आहे, चालू केलं आहे. आताच लागवड झाली आहे. सुंदर असं वातावरण. अच्छा, उघडलाय त्याचा. तर म्हणलं होतं हा गाडी घ्यायला ये. लाईव्ह केलं ना, तेव्हा 200 लोक बघत होते. ते गाय वेगळं त्यांचं गोटं बिटं दाखवलं.
नंतर पण चालतं का लाईव्ह?
हा हा, ते दिसतं, कायम दिसतं आपल्या चॅनलला सेव्ह होतं. सयाजी नाना.
आता समजा एखादा व्हिडिओ ना पडला मारता येतो.
हा हा, आपल्याला वाटलं ना हा विषय वेगळा आहे, काही व्हिडिओ आहेत ना, युट्यूब स्वतः डिलीट मारतो. त्याच्यात भांडणं बिंडणं असेल किंवा काय, त्यांना जर वाटलं ना ही कम्युनिटीच्या बाहेर आहे, एखाद्या प्राण्याला पण मारतंय, ते युट्यूबच डिलीट करते. आणि मग आपल्याला चला आहे आपलं घर. काळे काळा पिल्लू आहे नाही का? सॉरी.
मोगली नाव आहे त्याचं.
हो.
अरे हिडिंबा, हिडिंबाला दूध नाही पाहिलं काय?
हा, जायचंय ना. अंडा आणला का?
हा, तो मोठा पण बघितला. हा, ते दोघं बाहेर होते भाऊ. ते घोडा आला होता त्यांच्याकडे, घोडी आलेली घोडी.
आलंय जवळ पेट्रोल पंप आता.
इथे एक आहे ना.
हाय काय चाल.
उतरू का इथं?
नशीब जवळ आलो आहे ना.
हा.
पाहिलं, मला वाटलं तर बेल्यात आहे, डायरेक्ट बेल्यात जायला लागते काय.
नाही, इथं आहे काय?
हे आता झालं वाटतं ना.
बऱ्याच दिवस झाले. वर्ष आलं.
पैसे आहे?
जसा मॅडम चल.
पैसे दे. चांगलं बोलत होतो ती गाडी घेऊ.
हा, चल चल चल, 2 मिनिटं पटकन घे.